नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत एकशे एकोणचाळीस TIWSA विधानसभा मतदार अंतर्गत TIWSA तालुक्यात सर्वत्र मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन यशस्वीरित्या पार पडले. TIWSA तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये जिल्हा परिषद शाळेतील मुला मुलींना रॅली काढण्यात आली. विशेष आकर्षण म्हणजे चौकात चौकात पथनाट्य सादरीकरण केले. या पथनाट्यामध्ये मतदारांना मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी पूर्ण गावातून रॅली काढण्यात आली. या जनजागृती रॅलीमध्ये गटशिक्षण अधिकारी माननीय अभिजित कासोदे, विस्तार अधिकारी रामटेके सर, केंद्र प्रमुख ब्राह्मण सर, ग्रामपंचायत सचिव, कर्मचारी, अंगणवाडी सेविका आणि पालक व्यवस्थापन समिती आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील कोरमाडे.
बाबा, ताई, माई, आजी न बाप, चला घरात बसू नका तो मतदान कराया, चला घरात बसू नका. मतदान, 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 याशिवाय नाही कुठे ध्यान. अंगात भरले वारं माझ्या धरती नाशा आली, मतदान करायला सारी मंडळी गोळा झाली. आता मनात घेतलं या आणि मनात ठरलं या आणि शाळेजवळ तुझ्या गावात एक आलो या. करू मतदान, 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 करू मतदान, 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 करू मतदान, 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 करू मतदान, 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 करू मतदान, मतदान, मतदान. ताई, बाई, अक्का, मतदानाचा निर्धार पक्का.
अहो ताई, घरची कामं दररोजच होतात, पण आपण मतदान केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद अ, कन्या शाळा तळेगाव ठाकूर इथे मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या स्वीप पथकातले, मतदार जनजागृती पथकातले सदस्य, केंद्रप्रमुख राहुल ब्राह्मण आणि शाळेचे संपूर्ण शिक्षकवृंद आणि विद्यार्थीगण यांनी या मोठ्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. प्रभात फेरी याच्यामध्ये झाली. इथे जनजागृती पथनाट्य झालं आणि तळेगाव ठाकूर ग्रामवासियांना आणि या परिसरातल्या सगळ्या मतदारांना या रॅलीच्या माध्यमातून मी गटविकास अधिकारी तथा स्वीपचा नोडल अधिकारी अभिषेक कासोदे अ, आवाहन करतो की आपल्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मतदान करून अतिशय विक्रमी मतदानाची टक्केवारी आपण साध्य करूयात आणि आपल्या लोकशाहीला बळकट करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.